वैशाख शुक्ल तिथी पवित्र, अक्षय तृतीया शुभ मुहूर्त, मेहेत्रेच्या घरी जन्मला सूत, जो balajojore जो. मेहेत्रेच्या घरी जन्मला सूत, जो balajojore जो. राधा गणेश धन्य जाहले, पुत्र पाहून कृतार्थ झाले, वाजत गाजत स्वागत केले, जो balajojore जो. वाजत गाजत स्वागत केले, जो balajojore जो. नव्या बाळाची नवी नवलाई, हर्षदा संचिता झाल्यात ताई, भाग्याचा दिस आला ग बाई, जो balajojore जो. भाग्याचा दिस आला ग बाई, जो balajojore जो. गोडनाथाचे मुख देखून, मथुरा आजी गेली हरखून, मीठ मिरच्या टाके उतरून, जो balajojore जो. मीठ मिरच्या टाके उतरून, जो balajojore जो. विजुरे खाशीला वंदना लता, वैशुरेणू सात बाळाच्या आत्या, आनंदे वाटती पेढे मिठाया, जो balajojore जो. आनंदे वाटती पेढे मिठाया, जो balajojore जो. भिका द्रौपदी सुमन पार्वती, लाडक्या नाताला भेटाया येती, तान्हुल्या बाळाला गणगोत किती, जो balajojore जो. तान्हुल्या बाळाला गणगोत किती, जो balajojore जो. चंद्रा समान तेजस्वी बाळ, काळे कुरळे दाट जावळ, बोलके डोळे हसू मधाळ, जो balajojore जो. बोलके डोळे हसू मधाळ, जो balajojore जो. रामकृष्णा सम शूर हा व्हावा, देवी देवतांनो वर हा द्यावा, तुमचा आशीर्वाद डोई राहावा, जो balajojore जो. तुमचा आशीर्वाद डोई राहावा, जो balajojore जो. आज बारशाचा मोठा सोहळा, बाळ गोपाळांचा जमला मेळा, घुगऱ्या फुटाने साऱ्यांना वाटा, जो balajojore जो. घुगऱ्या फुटाने साऱ्यांना वाटा, जो balajojore जो. आंगडे टोपरे मनगट्या वाळे, सानुल्या बाळाचे रूप खुलले, पदराच्या झोक्यात बाळ निजले, जो balajojore जो. पदराच्या झोक्यात बाळ निजले, जो balajojore जो.
रेणुका मातेचे आशिष घेऊ, चला ग सयांनो पाळणा गाऊ. बाळाचे नाव अक्षय ठेवू, जो balajojore जो. बाळाचे नाव अक्षय ठेवू, जो balajojore जो. धन्यवाद.